ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
त्या अगोदरच्या निविदिका कॅन्सल केल्यात वाटतं आणि बल्क टेंडर करून एकाच व्यक्तीला तुम्ही ह्या गोष्टी दिलेल्या आहेत.
त्यांचं असं म्हणणं आहे का तुम्ही आता जे बल्क टेंडर करता, तुम्ही आता कायदेशीर दाखवताय का त्या कायद्यात अशी तरतूद आहे की बल्क टेंडर करता येतं, सगळं करता येतं, परंतु या ठिकाणी स्थानिक इंजिनियर असेल, स्थानिक माणूस असेल, जो छोटा छोटे ठेकेदार आहेत, समजा उदाहरणार्थ तुम्ही काय करताय का 10-10 लाखाचे काम एकत्र करून त्याचं एकदम बल्क टेंडर करताय आणि एवढं मोठं काम घेणारे सध्या मंचरमध्ये तरी माणसे नाही. त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होतोय. जर ही कामं जर छोटी छोटी असती तर या ठिकाणचे जे नवीन नवीन इंजिनियर आले यांना कामं मिळाले असती, त्यांना रोजगार मिळाला असता. मात्र हा सगळा रोजगार ही बल्क टेंडर केल्यामुळं या मंचरच्या बाहेरच्या, तालुक्याच्या बाहेरच्या, या जिल्ह्याच्या बाहेरच्या ठेकेदार इथे येऊन ही कामं करतात.
आता मुळात बल्क टेंडर केलं हा जो विषय आहे ना, एक प्रशासकीय मान्यता एक टेंडर या पद्धतीने सगळे टेंडर झालेले आहेत. दोन प्रशासकीय मान्यता एकत्रित करणं किंवा एका प्रशासकीय मान्यतेचे तुकडे करणं असं कुठलंही टेंडर झालेलं नाहीये. म्हणजे एक 22 लाखाची प्रशासकीय मान्यता आहे, 22च लाखाचं टेंडर लागले, त्याच्यामध्ये ऍडिशनल कुठलं टेंडर घुसडलेलं नाहीये. आणि एखादी जर प्रशासकीय मान्यता 5 कोटीची असेल तर ते 5च कोटीचे टेंडर लागले. दुसरी गोष्ट, मुळात आलेलं काम तोडणं हा गुन्हा आहे. म्हणजे लोकल लोकांना देण्यासाठी जर तुम्ही 10-10 कोटीच्या 10-10 लाखाच्या कामाचे तुकडे करत असाल तर तो गुन्हा आहे. तसं करू नये असे स्पष्ट आदेश आहेत शासनाचे की तुम्ही काम सोयीस्कर करण्यासाठी तुकडे नाही केले पाहिजे. त्यामुळे हे जे तुमचं म्हणणं आहे किंवा लोकल लोकांना मदत करण्यासाठी किंवा लोकल यांना काम देण्यासाठी तुम्ही 10-10 लाखाचे टेंडर करावे, तर ही मागणी उलट नाही आहे कायद्याला धरून, असं नाही करू शकत उलट त्या गोष्टीचं.
साहेब, याच्यामध्ये मंचरकरांचं
दुसरी गोष्ट नाही, मला देऊ दे उत्तर सगळे. तुमचा जे प्रश्न आहे किंवा एकच एजन्सी, तर ही पण माहिती चुकीची आहे. आता जस्ट माझ्यासमोर जस्ट 5-6 वर्क ऑर्डर आहेत, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता शांती इलेक्ट्रिकल्स, चेतन कोटकर, अनिल जाधव, अजित जाधव, म्हणजे हे वेगवेगळे लोक आहेत. तन्मय एंटरप्राइजेस, नंतर तुमचा आता हे बीबी पोरे, परत कोट
अंबिका.
खातोरे.
कातोरे, म्हणजे हे जे तुमचं म्हणणं आहे एकाच व्यक्तीला टेंडर दिले झाले ते नाही आहे असं, ही माहिती वास्तविकतेला धरून नाहीये.
साहेब, याच्यामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं प्रशासकीय मान्यता एक आल्यामुळे हे सगळं होतं, तर जर सर्वसामान्य
नाही नाही नाही, पहा तुम्ही जसा अर्थ घेताय ना तसं बोलण्याला काही हे नाहीये. एक प्रशासकीय मान्यता एक निविदा या पद्धतीने निविदा केलेली आहे, हे सांगतो मी तुम्हाला.
हा, पण यदा कदाचित ही कामं छोटी छोटी जर एस्टिमेट वरती प्रशासकीय मान्यतेसाठी गेली असती तर मंचरकर सर्वसामान्य इंजिनियरला फायदा झाला असता असं वाटत नाही तुम्हाला?
आता मला एक गोष्ट सांगा, शासनाच्या आदेशामध्ये एखाद्या कामाला 25 लाख रुपये आले किंवा एखाद्या कामाला 2 कोटी रुपये आले, शासनाच्या आदेशात लिहून येतं की ह्याचे तुकडे कामाचे 10-10 लाखाचे करायचे नाहीयेत म्हणून. एक आता दाखवतो मी तुम्हाला. असतं की तुम्ही 10-10 लाखाच्या बिलोचे म्हणजे तुकडे करून त्याचे ऑफलाईन टेंडर करायचे नाहीये तर.
नाही, 10-10 लाखाचे ठीक आहे साहेब, ते नियम आहे, सर्क्युलर आहे, त्याच्याबद्दल नाही साहेब, पण मला असं म्हणायचं आहे का कोटी टेंडर देण्यापेक्षा 15 लाखाचे 20 लाखाचे टेंडर झाले असते तर इथले लोक काम केले असते या लोकांनी आणि उत्तम काम करता आले असते त्यांना.
अहो, पण नियमाच्या बाहेर जाऊन मी कोण तयार करणार कोणाला बी? असं कसं शक्य? हे पहा, एक गोष्ट लक्षात घ्या, मला जेवढा अधिकारात शक्य आहे माझ्या तेवढंच मी काम करू शकतो. मी जर असं काही मनानं काही करायचं ठरवलं तर ते काही माझ्या अधिकारामध्ये नाहीये, ते नाही होऊ शकत.
दत्ता गांगळ्यांचं काय उत्तर आले सगळ्या?
नाही, त्यांना आता तुमच्या समक्ष तुमच्याकडे बाईट पण आहे, त्यांचं एवढंच म्हणणं आहे की मला या सगळ्या गोष्टीवरती लेखी जबाब पाहिजे आणि वरिष्ठ कार्यालयाकडून पाहिजे. तर आज सरांचं प्रशिक्षण असल्यामुळे ते होऊ शकलं नाही. आम्ही आता परत बोलू सरांशी आणि जर झालंच 99% उद्या सर कसे येतील यासाठी प्रयत्न करू. अजून देत असताना जे मोजणी नकाशा होता, मोजणी नकाशाला आमच्याकडे उशीर झाला. आम्ही मोजणीसाठी भूमी अभिलेख कार्यालयाकडे जो काही अर्ज केला त्याच्यावरती सगळ्या गोष्टी होऊन नकाशा आपल्या ताब्यात येऊन आपण तो त्यांच्याकडे सबमिट केला, त्याच्यानंतर आपल्याला नकाशांना मंजुरी मिळालेली आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, मंचर नगरपंचायत ही एक प्लॅनिंग अथॉरिटी आहे स्वतः. तुम्ही जर नकाशाला मिळालेली मंजुरी जर बघितली तर कलम
पण तो रस्ता गायब केला त्यांचा आरोप आहे, त्याबद्दल काय
नाही, रस्ता गायब केलेला, रस्ता अजिबात गायब केलेला नाहीये. ही ऐकीव माहिती आहे, ह्या माहितीमध्ये कुठलंही तथ्य नाही, होणार नाहीये.
सत्य परिस्थिती काय? सत्य परिस्थिती काय?
सत्य परिस्थिती रस्ता तिथं अस्तित्वात आहे आणि तो अस्तित्वात कायमस्वरूपी राहणार आहे.
कागदावर आहे, कागदावर आहे,
कागदावर सुद्धा आहे, कागदावर आहे, कागदावर तुम्हाला तो दाखवला सुद्धा जाईल आणि तो कायमस्वरूपी अस्तित्वात राहील. उलट आमचा प्लॅन आहे तो रस्ता आता त्याला जे काही गटर किंवा ह्या बाकीच्या ज्या गोष्टी करून त्याला जे त्याचं दर्जावर्धन करायचे तर तो रस्ता घेतोय आम्ही भविष्यामध्ये.
टाउन प्लॅन मध्ये तो पाथवे दिसतो.
पाथवे हा सुद्धा रस्ताच असतो. रस्त्यांची नावं वेगवेगळी आहेत, त्याच्या मीटरच्या साईज वेगवेगळ्या आहेत, national highway, state highway, internal तुमचे तालुका अंतर्गत रस्ते, तसं त्या भागामधला तो पाथवे त्याचं नाव आहे. पण याचा अर्थ तो रस्ता रद्द नाही झाला. रस्त्याचा ज्या काही वेगवेगळ्या व्याख्या आहेत त्याच्यानुसार त्याला जर पाथवे म्हणले जाते याचा अर्थ तो रस्ता रद्द झालाय असा त्याचा अर्थ नाही, अजिबात नाही.
नाट्यगृहाचे आरोप जे होता ते निकृष्ट दर्जाच्या कामात, त्याच्याबद्दल काय?
अजिबात निकृष्ट दर्जाचं काम नाहीये. पण तरी तुमची शंका जी आहे तुम्हाला म्हणजे सर्वांचीच, तर आमचं काय म्हणणं आहे, ज्या काही सक्षम प्राधिकरण असेल त्याच्या क्वालिटी चेकअप करण्यासाठी त्या सक्षम प्राधिकरणाला आम्ही स्वतः पत्र देतो. त्यांच्या वेळेनुसार त्यांचे तज्ज्ञ व्यक्ती बघायला येतील. आम्ही तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित करतो. त्यांच्या समक्ष थर्ड पार्टी ऑडिट होईल त्या गोष्टीचं. ते जे काही रिपोर्ट देतील त्या रिपोर्टमध्ये जे काही कोणी कल्प्रिट असतील, म्हणजे मग तो ठेकेदार असेल, माझ्या ऑफिसची कोणी माणसं असतील किंवा मी असेल, त्याच्यावर शासन योग्य ती कारवाई करेल. आम्ही स्वतः तयार आहे त्याला सामोरं जायला. आम्हाला त्याच्यामध्ये काही असं हे नाहीये.
नाही, त्यांचा आरोप असा आहे की पहिल्या फेजचे 6 कोटी 15 लाख संपलेले आहेत जवळजवळ आणि काम अजून बेसमध्येच आहे.
मला सांगा, एखादी जर 22-23 कोटी रुपयाची 20-22 कोटी रुपयाची हा?
आता जे काम आहे ते पार्किंग पर्यंत नाही आहे. काम पार्किंग पर्यंत सुद्धा नाही आहे.
मला एक गोष्ट सांगा, एखाद्या अख्ख्या इमारतीला, मी तुम्हाला तेच प्रश्न सांगतोय की 22-23 कोटी रुपयाचं जर अख्खं पूर्ण इमारतीचं प्लॅनिंग होत असेल तर 7 कोटीमध्ये तुम्ही इथपर्यंतच आणलं पाहिजे किंवा 5 कोटीमध्ये तुम्ही इथपर्यंतच आणलं पाहिजे असं नाही म्हणता येणार. प्रत्येक गोष्टीला एखादं जर काम तुम्हाला चांगलं करायचं असेल तर ज्या गोष्टीला जेवढे पैसे लागणार तेवढे खर्चच करावे लागतील ना.
तो नियम ह्या इमारतींना लागू होत नाही का?
कसा? कोणता नियम?
ह्या ज्या दोन झाले, ह्या ज्या दोन इमारतीला जे एस्टिमेट आहे, खाली एक 65चे, वरच्या दोन फ्लोअरसाठी एक 94 झाले.
हा, बरोबर. आता मला एक गोष्ट सांगा, दोन वेळा ह्याला निधी मंजूर झालाय. पहिल्या वेळेस काय आहे, मंचर नगर पंचायत हद्दीमध्ये मंचर नगर पंचायतच्या शेजारी गाळे बांधले, बरोबर आहे. दुसऱ्या वेळेस टप्पा 2 झालेला आहे. याच्यामध्ये न शासन न आम्ही असं कुठे याच्यामध्ये असं निश्चित नसतं की तुम्हाला 1 कोटी 75 लाख दिलेत म्हणजे तुम्ही आता खालचे 2 मजले बांधून टाकायचे आणि तुम्हाला नंतर 2 कोटी दिलेत म्हणजे तुम्ही वरचे 2 मजले बांधायचे. मुळात ह्याच्यामध्ये तुम्हाला हे काम करण्यासाठी पैसे दिले, तिथलची जागेवरची रिक्वायरमेंट, तुम्हाला अवेलेबल असलेला FSI, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही इस्टिमेट बनवायचे. इस्टिमेट बनवत असताना 1 कोटी 75 लाखामध्ये जे इस्टिमेट बनलं त्याच्यामध्ये काही आयटम जर नसतील आणि वर जर मला 2 कोटी दिले आणि मी जर विचार केला असा की चला खालचे 2 कोटी संपलेत, खालच्याचं शटर राहू द्या, गाळे राहू द्या, प्लास्टर राहू द्या, टॉयलेट बाथरूम राहू द्या, जिना राहू द्या, कारण तेवढे पैसे आपल्याकडे नव्हते. आता आपल्याला वरच्याला 2 कोटी आले, आपण वरचं सगळं व्यवस्थित कंप्लीट करून घेऊ. हे लॉजिकल नाही किंवा हे कायद्याला धरून नाही. मुळात 2 टप्प्यामध्ये पैसे आले तर ते पैसे पूर्ण काम व्यवस्थित करण्यासाठी आलेले आहेत. आणि ही मी तुम्हाला सांगतो की पूर्ण काम करत असताना अजूनही आम्हाला पैशाची गरज लागू शकते, कारण पलीकडच्या बाजूला लायब्ररी घ्यायची, लायब्ररीचं फर्निचर करायचंय, वरती जर कुठल्या बँकेला किंवा कोणाला जर गाळे द्यायचे म्हणलं त्याचं प्रोजेक्शन आहे, फर्निचर आहे, लाईट फिटिंग आहे, बाकीच्या गोष्टी आहेत. तर जे आयटम इस्टिमेटला नाही ते आयटम जर घ्यावे लागले तर अजून ऍडिशनल पैसे शासनाला मागावे लागतील किंवा स्वनिधीमधून त्याची व्यवस्था करावी लागेल.
नाट्यगृहाचं साहेब काम किती किती कोटी होतं?
नाट्यगृहाचं आतापर्यंत 11 ते 12 कोटी रुपयाचं काम म्हणजे वेगवेगळ्या टप्प्यावर आहे, पण टोटल आमचा अंदाज असा आहे की 22-23 कोटी रुपयापर्यंत संपूर्ण काम स्टार्ट टू एंड पर्यंत जाऊ शकतो.
बरोबर. साहेब, त्याच्यामध्ये कामाचे तुकडे केले आपण, काय काय कारण 6 लाखाचं वेगळे एस्टिमेट केलं, 6 कोटीचं वेगळे.
6 कोटी.
मुळात ज्या टप्प्यानुसार शासनानं पैसे दिलेत त्याच टप्प्यानुसार काम करावं लागेल ना. मला समजा आता या इमारतीला 5 कोटी रुपये लागणार असतील आणि मला जर पहिल्या टप्प्यामध्ये 2 कोटी रुपये आलेत या ऑफिसला समजा आमच्या, तर त्या 2 कोटीमध्ये जेवढं बसेल तेवढंच काम करावं लागेल ना. मी असं तर नाही म्हणू शकत शासनानं 2 कोटी पाठवलेत पण मी टेंडर 10 कोटीचं करतो. जेवढे निधी आलेत तेवढ्या निधीमध्ये जेवढे आयटम भेटतील तेवढे आयटम इस्टिमेटला घेतलेले, तेवढ्याचं टेंडर केलेलं आहे. दुसरी गोष्ट, 2 मिनिटं असं समजा का तुम्ही आपण म्हणलं की 25 कोटीची इमारत आहे, आताच आपण टेंडर करून टाकू, वर्क ऑर्डर करून टाकू, आणि पैसे जर शासनाचे 5 वर्षानंतर मिळणार असतील तर त्या वाढलेल्या रेटचं कोणी हे करायचं?
तसं जर असेल तर मग ते नाट्यगृहासाठीच 4 टप्प्यात तुम्ही सांगताय 22 कोटीपर्यंत जाईल का? म्हणजे पहिल्या टप्प्यात 6 कोटीमध्येच तुम्ही आपले सेल्फ म्हणजे नगरपंचायतचे 15 लाख का टाकले?
15?
हो, एस्टिमेटमध्ये आहे, कागद वाचला आम्ही.
6 कोटी अप्रूव्ह होते, तुम्ही 6 कोटी 15 लाखाचं एस्टिमेट बनवलंय आणि त्याच्यावरती यांची साईन आहे की नसेल तर तुम्ही 15 लाख आपण नगरपंचायत स्वतः देणार.
आता मला एक गोष्ट सांगा, एस्टिमेट बनवत असताना मी तुम्हाला वारंवार सांगतो, एस्टिमेट हे अंदाजपत्रक आहे. 6 कोटीचं एस्टिमेट बनवलंय. अहो, तुम्ही घरचा किराणा जरी आणायला गेलात तरी दोन गोष्टी विसरलेल्या घरी येतो आपण, लक्षात येतं. आणायचं राहिले.
त्याच्यात आपले 15 लाख का?
नाही नाही, का नसावे? तर जर समजा 6 कोटीची इमारत बांधत असताना जर एखादा आयटम अत्यावश्यक आहे, ते घेणं गरजेचं आहे, का घ्यायचं नाही?
नगरपंचायत पण इमारत 22 कोटीची, त्याच्या आताच का आपण हे पैसे अडकून ठेवायचे?
म्हणजे 6 कोटीची हे असं कसं म्हणू शकतो आपण? तिथलची जी रिक्वायरमेंट आहे त्याच्यानुसार ज्या गोष्टी घ्यायच्या त्या घ्याव्याच लागतील ना.
त्यांचा साहेब, त्यांचं असं म्हणणं आहे साहेब, त्यांचं असं म्हणणं आहे का जर आता 6 कोटीचं आपण बांधकाम केलं नाट्यगृहाचं, त्याच्यामध्ये काही टप्प्यामध्ये आपण केलं, पायापर्यंत बांधकाम केलं, सत्ता बदल होणार आहे, आज इलेक्शन जवळ जवळ आले, जर पुढचा निधी लवकर आलाच नाही आणि 10 वर्ष जर काम तसं पडून राहिलं तर त्याला जबाबदार.
हे जर तरचे प्रश्न जे आहेत का नाही, ह्याचं उत्तर न मी देऊ शकतो, नाही तर कोणी भविष्यात तपासल्यावर तो देऊ शकतो.
तर आपण
नाही, आता जे तुम्ही जे सांगता इथं जे 2 मजली इमारतीचं पहिल्याच काम होतं त्याच्यात आपले काय आयटम राहिले होते, कारण आपण ते दुसऱ्याच्या टाकू शकलो, तसे त्याच्यातही काय आयटम स्किप करता आले असते ना, 15 लाख आपलेच टाकायचे काय गरज?
ह्या प्रश्नांना काय आहे ना?
पण साहेब आज पाया 6 कोटी आज त्याच्या टाकून त्याचा वापर होणार नाहीये, ते तसंच पडून राहणार.
नाही नाही, असं नाहीये, पडून राहायचा प्रश्नच नाहीये. टप्प्याटप्प्यामध्ये फार तर 1.5-2 वर्ष सगळे मिळून स्टार्ट टू एंड पर्यंत काम संपवायचं प्लॅनिंग आहे आणि ते संपेल, 100% संपेल, त्यात काही हे नाहीये चिंता.
आपण विषयांतर होतं आपलं. सरपंचांचे मुद्दे वेगळे आहेत. तुम्ही बल्क टेंडर केलं हा मेन मुद्दा आहे. तुम्ही त्याच्याबद्दल तर काहीच सांगितलं नाही. तुम्ही कागदोपत्री सगळ्या गोष्टी सांगाल आम्हाला. बल्क टेंडरच्या बाबतीत
तेच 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 तुम्हाला मी तेच दाखवतो आता. एक प्रशासकीय मान्यता
आणि त्याला विरोध आहे सरपंचांचा ना मेन, की बाबा तो बल्क टेंडर नाही व्हावं, स्थानिक लोकांना सुद्धा प्राधान्य मिळावं, की स्थानिक लोकांना तुम्ही त्या टेंडरमध्ये.
काय?
उपोषणाला बसले झाले, तिसरा दिवस आहे. आपण उपोषण सोडवण्यासाठी काय प्रयत्न केले आणि त्याचं उत्तर काय होतं?
आता उपोषण सोडवण्यासाठी गेलो होतो. त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांच्या दृष्टिकोनातून त्यांना लेखी पत्र देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा वरिष्ठ कार्यालयानं यावं, कारण तुमच्या अगेन्स्ट मी तक्रार केलेली आहे, तर वरिष्ठ कार्यालयाचे जर कोणी आले तर मला उपोषण सोडायला काही म्हणजे माझ्या मागण्या मान्य करणारं पत्र वरिष्ठ कार्यालयानं मला द्यावं. आता नेमकं आमचे जे जिल्हा प्रशासन अधिकारी सर आहेत, म्हणजे कुणीच नाही, संपूर्ण महाराष्ट्रातल्याच जिल्हा प्रशासन अधिकारी महोदयांचं यशदाला प्रशिक्षण सुरू आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे अधिकारी प्रशिक्षणासाठी आहेत आणि सरांचं प्रशिक्षण उद्या संध्याकाळपर्यंत आहे, त्याच्यामुळे सर उपलब्ध होऊ शकले नाहीत. सरांशी फोनवर बोलणं पण झालेलं, परंतु त्यांनी ते मान्य केलं नाही. त्याच्यामुळे आत्ता सोडवण्याचा जो काही प्रयत्न झाला तो काही त्यांनी स्वीकारला नाही.
आता प्रशिक्षणही चालू आहे, ते महत्त्वाची बाब आहे. मग जे माजी सरपंच आहेत, ते लोकप्रतिनिधी राहिलेले आहेत, त्यांचाही प्रश्न तेवढाच जीवाचा महत्त्वाचा आहे.
हो.
त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालवत चाललेली आहे.
जीव प्रत्येकाचाच महत्त्वाचा असतो. त्याच दृष्टिकोनातून सरांशी म्हणजे कंटिन्यू बोलतोय, परंतु आज नाही त्यांना शक्य झालं. शक्य झालं उद्या दुपारपर्यंत तर त्यांना उपलब्ध करून कशी येतील याच्यासाठी प्रयत्न करतोय. थोडक्यात आम्हालाही ग्रॅव्हिटी आहे म्हणूनच आम्ही लेखी देण्याचा प्रयत्न केलाय आणि सोडवण्यासाठी जे काही आम्हाला आज करणं शक्य होतं तेवढा प्रयत्न केला.
उपोषणामध्ये दत्ता गांगणे यांच्या मागण्या काय काय होत्या महत्वाच्या प्रामुख्याने?
त्यांच्या प्रामुख्याने ज्या काही मागण्या आहेत, म्हणजे जसं पहिली तर मागणी असं आहे की भ्रष्टाचार झालाय प्रचंड. आता मुळात मोगम मागणी म्हणता येईल, असं असं स्पष्टीकरण पाहिजे कुठंतरी किंवा तुम्ही या कामामध्ये असं असं केलंय म्हणून. दुसरी मागणी म्हणजे उशीर झाल्याच्या नंतर हे काम कसं काय सुरू आहे, तुम्ही ठेकेदारावर दंडात्मक कारवाई कसं काय केली नाही. आता तसा विचार केला की जर मागणी जर स्पष्टीकरण द्यायचं म्हणलं तर प्रत्येक विषय आहेत समोर माझ्या. हवं तर मी सांगू शकतो तुम्हाला प्रत्येक विषय, फक्त पॉईंट टू पॉईंट सांगितलेलं बेटर राहील.
बरोबर, जेणेकरून मंचरकरांनाही समजेल का नक्की काय झालं, काय चाललंय.
ठीक आहे, आता आपण एक एक आक्षेप बघूया. म्हणजे त्यांचा पहिला आक्षेप आहे की उशीर जे काय जी काही वर्क ऑर्डर आहे ती वर्क ऑर्डर संपलेली असताना सुद्धा ठेकेदार काम करतोय, तुम्ही त्याच्यावर दंडात्मक कारवाई केलेली नाहीये. तर ऍक्च्युअली एका ह्याच्यामध्ये अतिक्रमणची जी काही कारवाई होती, आपण जर बघितली वर्क ऑर्डर तर वर्क ऑर्डर आहे 30/10/2024 पर्यंत, 30 ऑक्टोबर 2024 पर्यंत त्यांनी आपल्याला काम पूर्ण करून देणं अपेक्षित होतं. पण इथे एक अतिक्रमण होतं, त्या अतिक्रमणाची लिगल कारवाई सुरू होती. त्याच्या संदर्भामध्ये कलेक्टर ऑफिसचा आपल्याला आदेश मिळालेला होता 11/9/2024ला, म्हणजे एक महिना बिफोर. आणि त्याच्यावर कारवाई करून अतिक्रमण काढण्यामध्ये जवळपास 15 आणि 16 नोव्हेंबर ऑक्टोबरचा दिवस उजाडला होता. 16 ऑक्टोबरला दुपारी आपण ठेकेदाराला या जागेचा ताबा दिला होता. म्हणजे वर्क ऑर्डरचा शेवटचा दिवस आणि आपण ताबा दिलेला दिवस त्याच्यामध्ये फक्त 15 दिवसाचा गॅप आहे. मग तेवढ्या कालावधीमध्ये ते करून मागणं आपल्यालाही शक्य नव्हतं, त्यालाही देणं शक्य नव्हतं. त्याच्यानंतर पलीकडचा जो विषय आहे, पलीकडचा विषय करत असताना आपण जेव्हा एखादं काम करतो, काम करत असताना जेव्हा आपल्याला डिझाईनमध्ये चेंजेस अपेक्षित असतात, प्रत्येक गोष्ट इस्टिमेट हे अंदाजपत्रक आहे, अंदाजपत्रक त्याच्या नावातच लिहिलेलं आहे की अंदाजपत्रक आहे. हे करत असताना काही आयटम्स सुटलेले असतात, त्या आयटम्स घ्यायची आवश्यकता असते आपल्याला, नंतर वाटतं आपल्याला या अशा पद्धतीने डिझाईन पाहिजे. मग तसे चेंजेस करत असताना तिथं विषय उशीर झालेला, म्हणजे ह्या दोन गोष्टींचा डिले झालेला आहे. परंतु जेव्हा काम कंप्लीट होईल तेव्हा आपण दिलेली वर्क ऑर्डर, वेळोवेळी ठेकेदारांना मुदतवाढ मागितलेली मुदतवाढ, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून जी काही दंडात्मक रक्कम असते, जी काही आपल्या करारनाम्यामध्ये नमूद असते, त्याच्यानुसार त्याला सगळ्यात शेवटी दंड केला जाईल. कारण आज रोजी हे काम कधी संपणार आहे हे न मला माहिती आहे, ना ठेकेदाराला माहिती आहे, ना माझ्या कुठल्या ऑफिसच्या व्यक्तीला माहिती आहे. हा दंड कॅल्क्युलेट करण्यासाठी आपल्याला शेवटच्या दिवसाची वाट बघायला लागते.
ज्या दिवशी हे काम कंप्लीट होईल त्या दिवशी नक्की विलंबासाठी दंड केला जाईल.
दोन इमारती होत्या, त्यापैकी एका इमारतीचं
दोन्ही इमारतींची कारण वेगवेगळी आहेत, त्याच्यामुळे दोन्ही इमारतींचा दंड वेगवेगळा असेल, तो काही सेम असणार नाही.
त्याच्यामध्ये थोडक्यात सांगायचं झालं तर एका इमारतीची जागा ही ठेकेदाराला बांधकाम करायला देत असताना नगरपंचायती उशीर झाल्या कारणाने ते कामाला उशीर झाला आणि दुसरी जी इमारत आहे तिचं बांधकाम
हो हो, तांत्रिक कारण नाही, ह्या दोन्ही कारणांचे मी पुरावे पण देतो आपल्याला. असं काही नाही जस्ट मला वेळ मारून न्यायचं हा त्याच्यातला पार्ट नाही. त्या दोन्हीचे पुरावे आहेत, दोन्हीचे पुरावे मी तुम्हाला आपलं हे संपल्याबरोबर लगेच उपलब्ध करून देतो.
यानंतर अजून काय मागण्या होत्या याच्यामध्ये?
हा, पुढची मागणी आता त्यांचं असं म्हणणं आहे की आपण जी परवानगी घेतली त्या परवानगीला उशीर केला टाउन प्लॅनिंग ऑफिसकडनं. मुळात आता आपण आपला प्रस्ताव दिलेला आहे 28/7/2023ला, 28 जुलै 2023ला, आणि आपल्याला प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे नोव्हेंबर महिन्यामध्ये मिळालेली आहे, नेक्स्ट नोव्हेंबर 24ला. आता MRTP act जे आहे ज्याचा आपण याच्यासाठी वापर करत असतो, MRTP ऍक्टमध्ये जर कलम 53(3) जर तुम्ही बघितलं तर कलम 53(3) मध्ये नमूद आहे, ज्या परवानगीसाठी अर्ज करण्यात आला असेल अशी परवानगी देण्यात न आल्यास नोटीस लागू असल्याचे समजण्यात येईल किंवा जर अशी परवानगी फक्त काही इमारती किंवा बांधकामे तशीच देण्याबाबत काही जमिनीमध्ये, सॉरी मी 5 वाजतोय, 3 मधला विषय आहे हा, जमिनीवर कोणत्याही इमारत किंवा बांधकामे तशीच ठेवण्याबाबत किंवा असा जमिनीचा कोणताही वापर चालू ठेवण्याबाबत कलम 44 अन्वये परवानगी मिळण्यासाठी अर्ज करता येईल आणि या अर्जाचा अंतिम निर्णय लागेपर्यंत किंवा तो मागे घेण्यात येईपर्यंत इमारत किंवा बांधकामे तशीच चालू ठेवण्यात किंवा जमिनीचा असा वापर चालू ठेवण्यास या नोटीसमुळे बाधा येणार नाही. म्हणजे हे जे काम करायचंय, तुम्ही प्रकरण सबमिट केलं, प्रकरण सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला जर TP ऑफिसने काढलं की तुम्ही हे काम करायचं नाहीये, त्या केसमध्ये काम बंद ठेवणं बंधनकारक असतं. आपल्या ह्याच्यामध्ये मोजणी नकाशाचा प्रॉब्लेम होता, मोजणी नकाशा मिळालेला नव्हता, तर तो मोजणी नकाशा मिळेपर्यंत ह्या गोष्टीला उशीर झाला. त्या कालावधीमध्ये ज्या काही त्रुटी आल्या होत्या त्या त्रुटींची आपण पूर्तता करत होतो आणि त्रुटींची पूर्तता केल्याच्या नंतर आपल्या नकाशांना मंजुरी मिळालेली आहे. आणि नंतर हे जे तुमचं म्हणणं आहे की अगोदर काम कसं काय सुरू केलं आणि नंतर कसं काय झालं, तर ते तसं नाही झालेलं. ऑलरेडी ह्याची कारवाई प्रशासकीय मान्यतेच्या 2 महिन्याआधीपासून सुरू होती. त्या आरोपामध्ये काही असं टेक्निकली काही तथ्य नाही त्याच्यामध्ये.
एकंदरीत तुम्ही कागदपत्र सबमिट हे 2 महिने अगोदर प्रशासकीय मान्यता केली होती त्याच्यामध्ये,
TP ऑफिसला नकाशांना मंजुरीसाठी ऑलरेडी सादर केलेली होती,
सादर केली होती. म्हणजे हे जो आदेशासाठी नगररचना विभागाचा जे उशीर झालाय हा नगररचना विभागाकडनं झालेला आहे, मात्र कायद्यात तशी तरतूद आहे.
हा उशीर नगररचना विभागाकडून झाला असं म्हणण्यात काही हे नाहीये. मुळात कुठलाही प्रस्ताव जेव्हा बिल्डिंग परमिशनसाठी नगरपंचायतकडे येईल किंवा त्यांच्याकडे येईल, सगळ्या गोष्टींची पूर्तता केल्याच्या नंतर ती परवानगी दिली जाते. नकाशांना मंजुरी देत असताना जे मोजणी नकाशा होता, मोजणी नकाशाला आमच्याकडे उशीर झाला.
उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.